हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल RD Pharma मध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे सार्वजनिक आरोग्य विभाग भरती 2026 ची असणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो Pharmacistचे पण खूप सारे पोस्ट येणार आहेत. तर याच्या रिलेटेड मित्रांनो महत्वाचे अपडेट येत आहे. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे Pharmacist Vacancyचं नोटिफिकेशन असेल किंवा महत्वाचे अपडेट असतील, सर्वात आधी RD Pharmaवर त्याची इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाते. आणि त्याचबरोबर मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जे Pharmacist post असणार आहे याच्या रिलेटेड मित्रांनो RD Pharmaची एक स्पेशल बॅच पण स्टार्ट केली आहे. तर या बॅच मध्ये तुम्हाला एनरोल करायचं असेल आणि तुमचं काही Pharmacist बनायचं स्वप्न आहे ते पूर्ण करायचं असेल तर मित्रांनो हा जो व्हॉट्सअप नंबर आहे या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि RD Pharmaच्या स्पेशल DHS या बॅच मध्ये एनरोल करू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण जे स्टुडंट IT सेक्टरमध्ये फार्माकोव्हिजिलन्स मध्ये जॉब करायचे ज्यांना, तर अशा M Pharm आणि B Pharm pass out स्टुडंटला आपण सर्टिफिकेशन कोर्स पण प्रोव्हाइड करतो. तर या कोर्सला जॉईन करायचं असेल तर हा जो व्हॉट्सअप नंबर दिला यावरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मित्रांनो आता आपण व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे वळू. तर मित्रांनो हा जो तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशन दिसतोय किंवा ऑफिशियल पत्र दिसतंय इथे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग. तर मित्रांनो मी खूप दिवसापासून म्हणतोय की याच्यामध्ये वॅकन्सी येणार आहे, वॅकन्सी येणार आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं आपण विषयमध्ये 50% पेक्षा जास्त बांधकामे पूर्ण झालेल्या 236 आरोग्य संस्थांसाठी पद निर्मिती करणे बाबत. तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जर बघितलं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंडर असे 236 संस्था आहेत ज्यांचं 50% काम पूर्ण झालेलं आहे. तर अशा ज्या संस्था आहेत या संस्थामध्ये किती रिक्त पदे आहेत, म्हणजे आता नवीन संस्था आहेत म्हणजे त्याच्यामध्ये रिक्त पदे असणार आहेत, त्याच्यामध्ये Pharmacistचे पदे असतील, नर्सिंगचे पदे असतील, फिजिशियनचे म्हणजे पॅरामेडिकलचे सगळे पोस्ट याच्यामध्ये असणार आहेत. यामध्येच मित्रांनो Pharmacistची पण मोठी भरती येऊ शकते आणि मित्रांनो ही अपकमिंग डेज मध्येच येणार आहे. तर हे 8 जानेवारीला आलेलं नोटिफिकेशन आहे आणि या नोटिफिकेशन थ्रू काय केलंय मित्रांनो, असे जे संस्था आहेत त्याच्या संस्थामध्ये जे काही पद आहेत त्याची मान्यता लवकरात लवकर घ्या आणि ती इन्फॉर्मेशन लवकरात लवकर पाठवा, याच्या रिलेटेडचा हा पत्र आहे. आणि याच्यामध्ये जर मित्रांनो दुसरी गोष्ट बघितली ना, असे पण काही संस्था आहेत त्या संस्थाचं मित्रांनो 100% काम पूर्ण झालंय तरी पण त्या संस्था अजून चालू झाल्या नाहीत. का? त्याचं रिझन तेच आहे की जरी काम पूर्ण झालेलं असेल तरी पण सार्वजनिक आरोग्य विभागाची कुठलीही भरती आलेली नाहीये. भरती आलेली नाहीये म्हणजे त्या संस्थामध्ये काम करणारा कुणीच नाहीये, तर ते संस्था चालू होतील का? नाहीच होणार. तर त्या रिलेटेड पण या नोटिफिकेशन मध्ये इन्फॉर्मेशन दिली की असे जे संस्था आहेत ज्यांचं 100% काम झालंय ते पण चालू झाले नाहीत, कारण पद निर्मितीबद्दल सगळी इन्फॉर्मेशन नाहीये. तर त्यासाठी मित्रांनो या नोटिफिकेशन मध्ये मेन्शन केले की असे जे संस्था आहेत ज्यांचं 50% काम झाले, तर अशा संस्थांनी लवकरात लवकर इन्फॉर्मेशन तातडीने ज्या काही परमिशन असतात त्या परमिशन घ्या आणि ती इन्फॉर्मेशन लवकरात लवकर पाठवा, जेणेकरून मित्रांनो आपली परमनंट DHS vacancy लवकरात लवकर दिसणार आहे. तर मित्रांनो अशा ज्या अपडेट असतात या अपडेट सांगणं का गरजेचे आहेत, कारण जे काही आपले स्टुडंट या वॅकन्सीसाठी तयारी करतात किंवा Pharmacist रेग्युलर स्टडी करणारे स्टुडंट आहेत त्यांना या इन्फॉर्मेशन खूप गरजेचे असतात, जेणेकरून त्यांच्या स्टडीला बूस्टर भेटतो, जेणेकरून ते व्यवस्थितपणे स्टडी करतात. तर याच्यामध्ये जे लास्ट डेट दिली होती, ज्या डेट पर्यंत सगळ्या मान्यता घेऊन ती इन्फॉर्मेशन द्यायची आहे, तर ती डेट आहे मित्रांनो 31/1/2026. तर मित्रांनो 31 जानेवारी 2026 पर्यंत ही इन्फॉर्मेशन तिथे जाईल आणि त्यानंतर आपली जी DHS vacancy असणार आहे तर ती वॅकन्सी येऊ शकते. तर याच्यामध्ये तुम्ही कन्सिडर करू शकता की ही जी वॅकन्सी आहे फेब एंडिंग मार्च एप्रिल मध्ये 100% दिसेल. आणि मित्रांनो याच्यासाठी तुम्ही जे स्टडी तुमचं असणार आहे ते आत्तापासूनच करा. म्हणजे काही स्टुडंट काय विचार करतात, वॅकन्सी येईल तेव्हा स्टडी करू. मित्रांनो तुम्ही जर खरंच सिरियस पद्धतीने जर स्टडी करत असाल तर याच्यामध्ये जर बघितलं DI ची पण आहे एक्झाम आता मार्च मध्ये, त्याच्यानंतर रेल्वेची पण आहे. तर मित्रांनो यासोबतच तुम्ही हे पण लक्षात ठेवा की DHSC पण मोठी वॅकन्सी येणार आहे. म्हणजे काही स्टुडंटचं DMER मध्ये थोडा कमी स्कोर आलेला असेल तर त्या स्टुडंटने नाराज व्हायचं नाहीये. या तीन एक्झाम अपकमिंग आहेत, फिक्स आहेत. या दोनचं जर एक्झाम डेट पण आले, DI ची असेल, रेल्वेची आले असेल, तर मित्रांनो DHS चं पण नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर दिसेल. फक्त तुम्ही हे नका विचार करू की वॅकन्सी आली पाहिजे, वॅकन्सी आली पाहिजे. बाबांनो तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. वॅकन्सी येऊन तुम्हाला फायदा होणार आहे का? वॅकन्सी 1000 पण आल्या Pharmacistच्या, तुम्हाला फायदा आहे का? आपल्याला पोस्ट त्यामध्ये भेटते का? हे इम्पॉर्टंट आहे. तर त्यासाठी तुमची तयारी पूर्ण असेल तर राईट टाइमला वॅकन्सी पण येईल आणि राईट टाइमला तुमचं सिलेक्शन पण होईल. आणि मित्रांनो या सिलेक्शन मध्ये हेल्प करण्यासाठी RD Pharmaची सार्वजनिक आरोग्य विभागाची स्पेशल बॅच स्टार्ट होत आहे. या बॅचला जॉईन करायचं असेल डिस्क्रिप्शन मध्ये जो मोबाईल नंबर दिलाय त्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. आणि Pharmacovigilance मध्ये जरी करिअर करायचं असेल प्रायव्हेट सेक्टरमध्ये तरी पण व्हॉट्सअप मेसेज करा. आणि तुम्हाला काही पण डाऊट असेल कमेंट करा किंवा आपल्या RD Pharmaच्या व्हॉट्सअप नंबरवरती डायरेक्टली मेसेज केला तरी चालेल. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो तुम्हाला Pharmacist बनायचं असेल तर RD Pharma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तिथे सगळी इन्फॉर्मेशन ॲक्युरेट, करेक्ट आणि सर्वात आधी प्रोव्हाइड केली जाते. Thank you.